नमस्कार विद्यार्थी मित्रांनो नोकरी मार्गदर्शक या फ्री एज्युकेशनल चॅनल वरती आपले स्वागत आहे या चॅनल द्वारे आपण विविध स्पर्धा परीक्षांची माहिती तुम्हाला देत असतो तरी सप्टेंबर महिन्यामध्ये असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये असणाऱ्या तलाठी परीक्षेसाठी आपण विशेष करून एक मालिका चालू केलेली आहे तरी तलाठी परीक्षेच्या सर्व माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ असणार आहेत तलाठी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे जे असणार आहेत त्याच्या अपडेट्स तुम्हाला मिळून जातील लवकरात लवकर तरी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि मी तर म्हणेल क्लासेस वगैरे जॉईन करण्यापेक्षा अं तुम्ही एक डेली थोडासा म्हणजे एक अर्धा तास वेळ काढून आमचे व्हिडिओ बघत चला ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल तलाठी परीक्षेसाठी तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत तलाठी परीक्षेसाठी महत्वाचा असणारा आणि जो की पहिला विषय आहे मराठी त्याचा एक अभ्यासक्रम आपण थोडक्यात बघणार आहोत कसा आहे अभ्यासक्रम आणि अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे तर मित्रांनो मराठी हा विषय आहे याचे पंचवीस प्रश्न असतात तुम्हाला परीक्षेमध्ये आणि जे की पन्नास हा एक असा विषय आहे की जो तुम्हाला पन्नास ते पन्नास गुण मिळवून देऊ शकतो याच कारण एकच आहे की याचा जो अभ्यासक्रम आहे तो अतिशय सोपा आणि म्हणजे लिमिटेड अभ्यासक्रम आहे एक ठराविक टॉपिक्स केले तुम्ही की त्याच्या बाहेरचं असं तुम्हाला काही विचारलं जात नाही त्यामुळं लिमिटेड अभ्यासक्रम आहे त्यामुळं पन्नास पैकी पन्नास गुण मिळवण्याची ही संधी आहे आणि ज्यांना कोणाला टॉप स्कोर करायचा आहे तर त्यांना मराठी मध्ये पैकीच्या पैकी मार्क्स असणं हे गरजेचं आहे आणि आपण मार्क्सचे काही स्कोअर बघितलेले आहेत विद्यार्थ्यांच्या मागच्या परीक्षेमधले तर जे कोणी जे टॉपर आहेत म्हणजे तर त्यांचे स्कोअर हे मराठीमध्ये पैकीच्या पैकी राहिलेले आहेत तर त्या दृष्टीने तुम्ही अभ्यासाला लागा आज आपण फक्त अभ्यासक्रम बघत आहोत थोडक्यात कसा आहे तर दोन भाग आहेत विशेषतः पहिला जो आहे तो शब्दसंग्रह आणि दुसरा जो आहे तो व्याकरण तर शब्दसंग्रहामध्ये वर्णमालेचा अभ्यास असणं गरजेचं आहे अगदी स्वर स्वरादी व्यंजन अगदी डिटेलमध्ये अभ्यास असणं गरजेचं आहे त्यानंतर समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द असतील हे तुमचे त्याच्यासाठी तुमचं वाचन पाहिजे त्यानंतर शब्दसिद्धी शब्दसिद्धीमध्ये शब्दसिद्धी मध्ये देशी परभाषीय फारसी कानडी अरबी पोर्तुगीज गुजराती तेलुगू उर्दू हिंदी तमिळ इंग्रजी अं हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे त्यानंतर सारखेच पण भिन्न अर्थाचे शब्द याचं वाचन पाहिजे त्यानंतर अलंकारिक शब्द असतील विरामचिन्ह कोणती विरामचिन्ह कुठं वापरतात हे पण माहीत असणं गरजेचं आहे त्यानंतर संधी असेल वाक्यप्रचार म्हणजे तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे त्याचा अर्थ माहीत असणं गरजेचं आहे त्यानंतर अशुद्ध शब्द असेल नपुसकलिंगी शब्द असेल सिद्ध व साधी शब्द असतील शब्दशक्ती असेल समुदर्शक शब्द असेल या सगळ्यांचा डिटेल अभ्यास असणं गरजेचं आहे तर शब्दसंग्रहासाठी मी म्हणेल कि शब्दधन नावाचं जे पुस्तक आहे रवींद्रकांत कांडजे आणि सुनील शेळगावकर यांचं जे शब्दधन नावाचं पुस्तक आहे एक पन्नास रुपयाचं पुस्तक आहे ते तुम्ही अवश्य वापरा आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल शब्द संग्रहासाठी मी म्हणेल कि तुमचं वाचन जास्तीत जास्त पाहिजे म्हणजे कि म्ह पाठ पाहिजे सहनार्थी विरोधार्थी शब्द वाचन पण पाहिजे आणि कॉन्सेप्ट तुमचा अभ्यास हा पाहिजे एकही यातला पॉइंट चुकवू नका जेणेकरून तुमचं जे हातातले मार्क्स आहेत ते जाणार नाहीत <coughs> त्यानंतर आपण बघणार आहोत व्याकरण व्याकरणांमध्ये व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती हा महत्वाचा टॉपिक आहे ज्याच्यावरती भरपूर प्रश्न येतात जवळपास तीन ते चार प्रश्न हे शब्दांच्या जातीवरती येतात तुम्हाला जवळपास तीन ते चार प्रश्न येतात अं त्यानंतर त्यामध्ये विकारी अविकारी नाम सर्वनाम विशेषण क्रियापद क्रियाविशेषण क्रियाविशेषणा शब्दयोग उभयान्वयी अव्यय केवल प्रयोग अव्यय या सर्व पॉइंटचा अगदी उदाहरणांसहित तुमचा अभ्यास पाहिजे <coughs> त्यानंतर प्रयोग अं असेल त्यानंतर वाक्यांचे प्रकार आहेत वाक्यांचे प्रकार माहित काही सगळा डिटेल अभ्यास पाहिजे याचा पण समाज अं काळ व अर्थ अलंकार वृत्ते वाक्य प्रथकरण विभक्ती त्यानंतर लिंगविचार वचन विचार सर्व पॉइंट डिटेल मध्ये अभ्यास दा हा तुमचा पाहिजे तर मी म्हणेल की व्याकरणासाठी तुम्ही अं संपूर्ण मराठी नावाचं याच पुस्तक संपूर्ण मराठी नावाचं हे सागरचं पुस्तक आहे ते वापरा किंवा बाळासाहेब शिंदेचं परिपूर्ण मराठी व्याकरण आहे ते दोन्हीपैकी एक कोणतं तरी पुस्तक वापरा तुम्ही आणि मोरा मोहरा हे कंपल्सरी पुस्तक वापरात वापरा म्हणजे अ एकूणच तीन पुस्तके तुम्ही वापरा मराठीसाठी अ शब्दधन नावाचं जे पुस्तक आहे ते शब्द संग्रहासाठी वापरा छोट पुस्तक आहे ते आणि मराठी व्याकरणासाठी अ मोरा वाळंबींचं ते कंपल्सरी वापरात वापरा आणि प्लस बाळासाहेब शिंदे किंवा अ तेच आदरचं संपूर्ण मराठी व्याकरण तर ते वापरा अशी तीन पुस्तकं वापरा म्हणजे तुमचा जो मराठीचा अभ्यास आहे <coughs> तो व्यवस्थित होईल आणि त्याच्या बाहेरच असं काही येणार नाही त्यानंतर या व्यतिरिक्त तुम्हाला मराठी भाषेचा इतिहास हा देखील माहीत असणं गरजेचं आहे मराठी भाषेच्या इतिहासावरती मागच्या काही वर्षात प्रश्न विचारलेले आहेत त्यामुळे अं थोडक्यात एक इतिहास माहीत असणं गरजेचं आहे तो पॉइंट एक नक्की बघा त्यानंतर उत्तरांवरील प्रश्नांचा सराव करा एखादा छोटासा उतारा तुम्हाला येऊ शकतो आणि ज्याच्यावरती तीन ते चार प्रश्न तुम्हाला येतात त्यामुळं उतार्यांवरील प्रश्न याचा सराव करा कारण वेळेच नियोजन हे उतार्यांवरील प्रश्नांसाठी गरजेचं असतं कारण याला वेळ वेळ लागतो उतारा वाच वाचायला वेळ लागतो आणि त्यावरती प्रश्न असतात शीर्षक वगैरे याचा अभ्यास पण करा म्हणजे की कशा प्रकारचं शीर्षक असू शकतं उताऱ्याला याचा पण अभ्यास पाहिजे म्हणजे तर वेळेच नियोजन हे उताऱ्यासाठी महत्वाचं ठरेल त्यानंतर मराठी साहित्य मराठी साहित्यांवरती डेफिनेटली हे प्रश्न विचारले जातात त्यामुळं पुस्तके ग्रंथ व त्यांचे लेखक असतील कोण हे तुम्हाला माहित पाहिजे याचा अभ्यास पाहिजे त्यानंतर कविता संग्रह असेल तर <coughs> कविता संग्रहाचे कवी कोण कोण आहेत त्यानंतर विविध मराठीमध्ये भरपूर प्रकार भरपूर नाटके आहेत तर त्या नाटकांची नावं सुद्धा माहीत पाहिजेत आणि नाटकांचे लेखक कोण आहेत हे सगळं माहीत असणं गरजेचं आहे थोडक्यात त्याचा पण तुम्ही अं अभ्यास करा जेणेकरून तुमचे जे हातातले मार्क्स आहेत ते जाणार नाहीत तर असा <coughs> एक थोडक्यात मराठीचा सिलेबस आहे मराठी अभ्यासासाठी मी तर म्हणेल जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही एक आठ दिवसामध्ये तुम्ही मराठीचा अभ्यास हा कंप्लीट करू शकता आठ दिवस भरपूर होतात अजून तुमच्याकडे भरपूर वेळ आहे जवळपास सहा महिन्याचा वेळ आहे कारण जी परीक्षा असणार आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये आहे जवळपास पंधरा सप्टेंबरच्या आसपास ही परीक्षा असेल आणि तुमच्याकडे अजून भरपूर वेळ आहे त्यामुळे मराठीचा अभ्यास आजपास कम्प्लीट करून बाकीच्या विषयांना तुम्ही जास्त वेळ द्या हो जेणेकरून तुमचे मार्क्स हे परीक्षेमध्ये मा वाढतील त्यामुळे मराठीचा अभ्यास कंप्लीट करून दुसऱ्या विषयांचा अभ्यास चालू करा त्यानंतर मराठी आणि गणित हे दोन विषयच असे आहेत की ज्यामध्ये तुमचे जे मार्क्स आहेत ते हातातले मार्क्स आहेत त्यामुळे या दोन विषयाचा अभ्यास हा तुमचा परफेक्ट असणं गरजेचं आहे जेणेकरून तुमचा जो फायनल स्कोर असेल तो अं त्याच्यामध्ये वाढ होईल आणि तुम्हाला पण मिळणार त्याचा नक्कीच फायदा होईल तर या मध्ये एवढंच इथून पुढच्या काही मध्ये आपण बाकीच्या तीन विषयांचा अभ्यासाचा पण अभ्यासक्रम बघणार आहोत आणि त्यानंतर आपण चालू करू की तलाटी परीक्षेसाठी महत्त्वाचे काही प्रश्न असणार आहेत ते एक डेली प्रश्न संचार आपण चालू करू <coughs> ज्याच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेसाठी महत्वाचे असणारे जे प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तर आपण तुम्हाला त्यातून देऊ एक थोडक्यात म्हणजे पाच ते दहा मिनिटाचा एक एक व्हिडिओ असेल तो ज्यामध्ये तुम्हाला एक पंचवीस तीस पंचवीस तीस असे प्रश्न जे महत्वाचे प्रश्न आहेत जे म्हणजे सर्वच विषयां रिलेटेड असतील ते भूगोल असेल इतिहास असेल किंवा विज्ञान असेल जनरल नॉलेज चे असतील जे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत किंवा परीक्षेच्या काही टिप्स असतील त्या टिप्सचे पण व्हिडिओ तुम्हाला दिले जातील की कशा पद्धतीनं अभ्यास करायचा वगैरे कोणते कोणते पॉइंट महत्वाचे असतील तर याचे सुद्धा व्हिडिओ असतील तर हे व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला अगदी फ्री आहे कोणतेही क्लासेस जॉईन करू नका पैसे घालवू नका त्यापेक्षा अभ्यास करा चांगला आणि तुम जेणेकरून त्याचा वेळ वाया जाणार नाही आणि ना अभ्यास ना चांगला होईल आणि तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल तर धन्यवाद मित्रांनो <coughs> व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि मित्रांना पण शेअर करा जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल धन्यवाद <coughs> भेटू पुढच्या पुढच्या लेक्चरमध्ये